गांजाची अवैधरित्या वाहतूक करणारे दोन इसम शहादा पोलिसांच्या ताब्यात. वाहनासह एकूण दोन लाख बहात्तर हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा सुका गांजा जप्त. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शहादा शहरात एका पांढऱ्या रंगाच्या दुचाकी मोटरसायकलवरून काही इसम हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी सुका गांजाची वाहतूक करतात. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा श्री दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले यांनी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकास बातमीची खात्री करून कारवाई करण्याकामी तात्काळ रवाना केलं. मिळालेल्या गोपनीय बातमीच्या अनुषंगानं शहादा पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक हे शहादा शहरातील शहादा ते प्रकाशा रोडवर एमएसईबीच्या स्टेशनजवळ सापळा रचून बसले असता शहादा शहराकडून एक पांढऱ्या रंगाची टीव्हीएस कंपनीची मोटरसायकलवर दोन इसम हे येताना दिसले. सदर वाहनावरील मागे बसलेल्या इसमाच्या मांडीवर पिवळ्या रंगाची प्लास्टिक गोणी व पाठीला एक बॅग होती. सदर मोटरसायकलला हात देऊन पथकानं थांबवलं असता मोटरसायकलचा क्रमांक एम एच अठरा ए बी बारा बासष्ट असा होता. मोटरसायकलवरील इसमांना त्यांचं नाव गाव विचारता त्यांनी त्यांचं नाव अनुक्रमे खजान रतन पावरा, वय तीस वर्ष, राहणार चाकडू, पोकोडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, गोरख मगन पावरा, वय चोवीस वर्ष, राहणार चाकडू, पोस्ट कोडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असं सांगितलं. त्यांना त्यांच्यासोबत असलेल्या पिवळ्या गोणी तसेच पाठीवरील बॅगेत काय आहे याबाबत विचारता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यान्वये पोलीस पथकास मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे सदर इस्मांवर अधिकचा संशय बळावल्यानं त्यांची झडती घेता सदर इस्मांच्या ताब्यात गांजा सदृश पदार्थ मिळून आला व त्यांच्याकडे गांजा विक्रीचा कुठलाही परवाना नसल्याचं त्यांनी सांगितलं. तरी सदर मोटरसायकलवरील इसम नामे खजान रतन पावरा, वय तीस वर्ष, राहणार चाकडू, पोस्ट कोडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे, गोरख मगन पावरा, वय चोवीस वर्ष, राहणार चाकडू, पोस्ट कोडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे स्वतःच्या कब्जात विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा सदृश पदार्थ बाळगताना व वाहतूक करताना मिळून आल्यानं त्यांच्याकडून दहा किलो सहाशे बत्तीस ग्रॅम वजनाचा सुका गांजा व मोटरसायकल असा एकूण दोन लाख बहात्तर हजार सहाशे चाळीस रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्यावर शहादा पोलीस ठाणे इथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचं कलम आठ क वीस ब वीस दोन ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास शहादा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गणेश सूर्यवंशी करतात. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, शहादा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप वाघ, शहादा गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्री भुवनेश मराठे, पोलीस नाईक दीपक चौधरी, पोलीस शिपाई भगवान साबळे, प्रदीप वाघ, विकास शिरसाट, सचिन कापडे, विकी शिंपी, होमगार्ड नारायण कानडे अशांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.